नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ब्रेकिंग Headlines बातम्या. विदर्भासह नांदेड जिल्ह्यात गारपिटीचा तडाखा, पिकांचे नुकसान. देशात यावर्षी बरसणार धो धो पाऊस, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. विदर्भात गेल्या 3 दिवसांपासून गारपीट होत आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. देशातील 199 राज्यातील 11 कृषी हवामान केंद्र होणार बंद. अवकाळी गारपिटीचा तडाखा, शेतकऱ्यांनी शोधला शेतीचा नवा पर्याय, वर्षभराची मेहनत फळली. नांदेड जिल्ह्याला गारपिटीचा तडाखा, बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान. हिमायतनगर, भोकर तालुक्यात रविवारी 11 फेब्रुवारीला वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे रब्बी हंगामातील गहू, हरभरा, ज्वारी या पिकाचे नुकसान झाले. किमान तापमानात वाढ कायम राहणार. राज्याच्या या विभागात तापमान 40 पार, पावसाचं सावट. खराब हवामान असूनही खेळला सामान, अंगावर वीज पडून एकाचा मृत्यू. तब्बल 13 वर्षांनंतर हिंगोलीत सीसीआयचे कापूस केंद्र सुरू, पहिल्याच दिवशी झाली एवढी खरेदी.